मी काय म्हणतोय, इथं आहे ना, इथं आपण ते लावायचं मोबाईलचं.
लावूयात, घेऊयात.
इथं काढत ना.
आम्हाला ते विकत घ्यायचंय मोबाईल लावायचं.
हा.
Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, आज आम्ही छान तयारी केलेली आहे. आज आहे संडे आणि आम्ही आज सगळेजण फॅमिली फॅमिली लंच टाईमला जातो आहोत सगळेजण मिळून. माहेरचे नाही ऑफकोर्स, आता मी सासरी आहे पुण्याला. सो आता सासरचे सगळे मंडळी, माझी आत्या पण आलेली आहे, प्रतीकची आत्या आळंदीच्या एरियात राहतात. आळंदी साईड ना?
हो, चरदी.
हा, आळंदी साईड. मी थोडंफार लक्षात जे ठेवलंय आळंदी तेवढंच बस झालं.
बर.
एक तर मला गावात जे नावं लक्षात राहत नाही सध्या. ठीक आहे, तर आत्या पण आलेल्या आहेत. सो आम्ही सगळे जाणार आहोत आता जेवण करायला. आज संडे आहे, काका काकू पण आहे आणि आम्ही पण आहोत. आणि आम्ही सगळ्या बायकांनी ठरवलं आहे आज संडे आहे तर आम्हाला जरा किचनच्या ड्युटीपासून जरा सुट्टी मिळावी म्हणून बाहेर लंच. चलो, आजी आत्या बाबा पुढे बसलेत आणि मी मागे बसते. पाऊस येतोय, पाऊस. निघाली ना?
बोललो मी जा तुझ्या बरोबर, तुला बोललो मी आता जा तुझ्या बरोबर.
हा, सो गाईज, आम्ही ना आमच्या ठिकाणी पोहोचलोय, आमच्या फेवरेट स्पॉटवर अतिथी. काय रे, काय रे
त्याला विचार कुठं लावू गाडी, त्याला विचार कुठं गाडी लावू.
विचारते. इकडे आजी आणि आत्या चालले पुढे. मी विचारते पहिले इथे व्हॅली आहे का म्हणून, आणि असेल तर कुठे लावायची गाडी. कुठे आमच्या घरचे हे बघा इथे बसले. आले का? हाय, आमच्या आधी पोहोचले. मृणाल आली, मी तिला बोलली, म्हटलं बाई या म्हटलं. हे सगळेजण आले तेव्हा चांगलं वाटतं. अरे आज न्हायचं होतं बाई, सगळे नाहीलेत ना. गाडी लावतोय, गाडी बरोबर. रविवारी नाहत नाही का? का बरं? आ नाही, मला रविवारीच वेळ मिळतो आणि मी केव्हा नाहणार? आलाय तो.
मी काय काय खातच नाही.
कोण खाणार असेल तर घ्या.
पनीर नसेल तर चालणार आहे का? पनीर नसेल तर चालणार आहे का?
<laughs> एक पनीरची घ्या, एक साधी घ्या. आपली ती आपली कोणती ठरली ती भाजी आपल्याला कोणती आवडते?
पनीर मटका अंडे.
हा, ती चांगली होती, मागे खाल्ली होती, छान होती,
हे नाही, मग डिफरंट घेऊया यावेळेस.
अरे ती चांगली आहे म्हणून म्हणतोय.
<laughs> चांगली आहे चवीला.
वेगळी कुठली चांगली बघू ना आपण, फाइंड आउट.
नाही, इथे दुसरे आवडलेच नाही.
कोणती ऍक्च्युली ती कोणती खाऊन झाली, कोणती आवडली ते बघा.
मटका हंडी चांगली होती, मागे खाल्ली होती. आणि ती
त्यांनी ती एकच खाल्ली असणार आहे.
ती मुसल्लम खाल्ली, मला बिलकुल नाही आवडली. सगळे लसूण लसूण येत होते माझ्या ह्याच्यातून. काय म्हणताय आत्या?
पापड सांगायचा का मला?
सांगा सांगा ना.
अजून मान आहेच का तुझी?
किती? तीन का चार?
कमी झाले. नाही, मला सूप नाही, पापड खाणार आहे मी, मसाला पापड.
नाही, दोन tomato soup.
आजी काय घेणार आहे? आजी सूप घेणार, tomato.
Tomato two by four tomato soup.
सांगा आजी, जून महिन्यात कोणाचा?
मग मी पहिला आहे ना पण.
अं, तुझा अं, काकांचा ऑगस्टमध्ये वासंती आत्याचा,
हा, जुलै बाबा. हा हा, सप्टेंबर
सप्टेंबर सप्टेंबरमध्ये हिचा.
काकूचा. किती काकू, किती तारीख आहे?
तीन तीन सप
चार सप्टेंबर. चार चार आत्याला लक्षात आहे. हा, ऑक्टोबर
सप्टेंबर ऑक्टोबरला हे आमचे
हे आमचे
काका किती तारखेला आहे काका? हा, पंधरा ऑक्टोबर.
पंधरा पंधरा
चालेल, प्रत्येक महिन्याला पार्टी मग आपल्याकडे.
आणि नोव्हेंबरला तर तुझा.
आणि अं, आणि नोव्हेंबर माझा
आजी तुमच्याकडून
डिसेंबर कोण?
डिसेंबर अॅनिव्हर्सरी, अॅनिव्हर्सरी आणि आत्याचा बर्थडे.
डिसेंबर त्यांचा तीन डिसेंबर. मग आता आपण असं करूया, प्रत्येकाच्या वाढदिवसाला दोघं देऊन टाकले, विषय संपून टाकू.
ए आणि जानेवारी मी. अरे माझं राहिलंय. अरे माझं प्रतीक.
हा, करूया.
रचिता.
मी राहिले ना जानेवारी.
जानेवारी ही डिसेंबर नंतर.
अहो डिसेंबर पर्यंत झालं, घुमून येणार आहे.
अरे पण जानेवारी
अरे घुमलं तरी पुढचा महिना घ्या की.
आजी पुढचा महिना घ्या जानेवारीचा. जानेवारीला कोण?
तीन
मृणाल. फेब्रुवारीला कोण?
कोण नाही फेब्रुवारीला कोण नाही.
फेब्रुवारी नाही पण आपल्या
फेब्रुवारीला नाहीये कोणी नाही.
मार्चला
मग मार्च मध्ये.
कोण आहे?
मार्चला
मार्चला.
मनाचा वाढदिवस आहे.
मार्चला हा हा शैता पल्लवीचा
मार्चला आई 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 आहे.
हा आई.
आणि शेवटी सगळ्यात शेवटी आहे प्रतीक.
प्रत्येक
प्रतीक सगळ्यात शेवटी एप्रिल महिना.
मला वाटलं मी आधी येईल, पण मी नंतर आलो.
शाळेत सुट्ट्या लागल्यावर येतो तू कसं पण.
म्हणून ऍक्च्युली जून पासूनच सुरुवात केली.
हे?
त्याच्यानंतर मग
आणि मे महिना कोणी नाही आहे का मे महिन्याला?
मे महिन्यात, मे महिन्यात आहेत आमच्या आजींचा आहे.
हा ठीक आहे. दर महिन्याला पार्टी आहे थोडक्यात आपल्याकडे. पुढच्या महिन्याला पण पार्टी आहे आणि त्याच्या डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी
ठरलंय जानेवारी पर्यंत ठरलंय कुठं करायचे, प्लीज चेंज नाही करायचं.
पुढच्या महिन्याची पार्टी ठरली आहे ना.
बरं काय आहे ना, बरं काय आहे ना
कोणाचा बर्थडे पुढच्या महिन्यात? काकू.
बाबांचा बर्थडे उद्या.
हा
पुढच्या महिन्यात बाबांकडनं पार्टी आहे.
नाही बरं का, आता असं ठरलं आज की ज्याचा न हे असेल त्याने पार्टी देऊन मोकळं व्हायचं. बाकी
ज्याचा बर्थडे असेल, ऐका, ज्याचा बर्थडे नाही आता मृणाल
ए नाही, माझा बर्थडेच नाही.
जाऊन आता सव्वीस ला आता डायरेक्ट
कमवते.
सव्वीस डायरेक्ट
हे?
सव्वीस ला भेटू आता डायरेक्ट.
सव्वीसला सव्वीसला भेटू आपण. जानेवारी संपलं, हे पंचवीस संपले.
ज्यावेळेस येईल जानेवारी त्यावेळेस मृणाल पार्टी देणार.
हो ना.
प्रत्येक महिन्याला ज्याचा बर्थडे तो पार्टी देणार.
पण आता बरं आहे, आपल्याला खर्च नाहीये, ज्याचा तो करील.
हा याचं तर खरं बरोबर.
आपली जबाबदारी संपली आता.
काकू काकांकडनं घेऊन घ्या आपण, माहिती ना तुम्हाला.
इंडिपेंडंट
त्यांचंच घेतील कुठे माझं.
हा
हा
आता जरा चव जास्त वेगळी लागेल तुझ्या बड्डेची.
नाही नाही.
मग हा बर्थडे, ही जी पार्टी करतोय, ऐका, ही जी पार्टी करतोय ती माझ्या बर्थडेची पार्टी आजी.
कष्टाची चव लागेल, कष्टाची.
जून महिना चालू आहे ना, हा पैसे देणार आहे प्रतीक राजे.
पैसे कोण देणार आहे? हा हे महत्वाचं.
पण
बड्डे कोणाचाही असू दे,
म्हणजे प्रतीकचा असला तरी प्रतीकच देणार, रचिताचा असला तरी अं, प्रतीकच देणार, प्रश्नच नाही.
हा ऑफकोर्स काका देणार, काकाचा असलं तरी काकाच देणार.
काकूचा असला तरी काकाच देणार आहे. कारण ते कसं आहे, ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात.
लग्न झालं जेवढा आनंद झाला ना ते हे ऐकून अजून जरा अजून आनंद झाला.
दुःख कशाला, डबल आनंद होऊ दे,
नाटक करू
सोचना पडेगा.
डबल आनंद होऊ दे, डबल आहे की नाही, द्विगुणित आनंद व्हायला पाहिजे.
नाही नाही, सोचना पडेगा.
ना.
ऑप्शन नाही ना आनंद झाल्याशिवाय. हे रडताना सांगू कोणाला?
आणि जाऊ दे आता, काय प्रतीक दुःख मानून घेऊ नको.
हा आज तुझा पुढच्या महिन्याची त्याला अ,
आज माझ्या बर्थडेची पार्टी आहे. हा जून जुलै ऑगस्टला कोणाचा होता?
ऑगस्टमध्ये इंदोरला जायला लागेल.
अहो ताईंकडे जावं लागेल आपल्याला इंदोरला. चला.
हा, ते पण
सप्टेंबरला काकूंचा आहे ना?
हो.
काकू सप्टेंबर आहे ना?
म्हणजे या इंदोरला या म्हणून वर्ष संपायच्या आत.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आता म्हणत होते मी लोक.
आत्याकडे पार्टी घ्यायला जावं लागेल इंदोरला.
ऑगस्टला जाऊया आपण, ट्रिप काढूया.
इंदोरला जाऊ आपण.
जाऊ तिला म्हणून जेवायला जेवून परत रिटर्न रेल्वे.
ऑक्टोबरला यायचा, नोव्हेंबरला बघा.
हा आजी नोव्हेंबरला, सात नोव्हेंबरला आजी पार्टी देणार आहे.
आजी आधीच तयारी करून होते.
हा
आता आता मधला जो आहे ना.
आज जरा कटिंग करून आलाय, दाढी करून आलाय म्हणून जरा व्यवस्थित दिसतोय.
हा खरंच की खरंच की कटिंग करून आलो ना आज, विसरलो.
चलो आता दर महिन्याला पार्टीचं ठरलेलं आहे आमचं. दर महिन्याला येणार आहे आम्ही, मज्जा करणार आहे. आमचं जेवण आलेलं आहे आता. सो मस्त दोन वेगळ्या, एक पनीरची भाजी आहे आणि एक भुना म्हणून एक भाजी व्हेज व्हेज भाजी आहे. सो सगळेजण आता आम्ही एन्जॉय करतो, थोड्या वेळाने भेटू. आमचं आता ना इंदोरला जायचं प्लॅनिंग झालेलं आहे. इंदोरला आमची एक आत्या राहतात, प्रतीकच्या आत्या. इंदोरला जायचं प्लॅनिंग झालेलं आहे, सगळे जाणार आहे. फक्त केव्हा जायचं ते अजून जरा ठरवायचंय, पण जाणार आहे सगळ्या ग्रुपने, एवढं ठरलंय हाय की नाही?
अजून नाही.
एवढं तर ठरलंय.
हो हो, ग्रुपने नक्की जाणार.
चला गाडी काढा. सो गाईज हे बघा, ही जी समोरची सगळी लाईन आहे ना ती सगळी सीएनजी साठी बरं का. आमच्या गाडीत फुल पेट्रोल भरलेलं आहे की आम्ही या टायमाला घरी जाऊ शकतो. चार वाजलेले आहे दुपारचे, संडेचा टायमिंग आहे, छान झोपू शकतो, घरी जाऊ शकतो. पेट्रोल गाडीत फुल आहे, पण नाही आम्ही सीएनजीच्या लाईनीत उभो आहे ना.
सीएनजीच्या लाईनीत थांबणं म्हणजे काय मजा, काय कसं सांगू मी.
पेट्रोल आहे पण गाडी घरी जाऊ शकते.
पण सीएनजी मध्ये गाडी चा- चालवायची मजा वेगळीच.
मी पण एवढं करून मी सांगते, संध्याकाळी येऊ रात्री येऊ, नाही झोप सॅक्रिफाईस करायची आणि सीएनजीच्या लाईनीत उभं राहायचं.
सीएनजी ची लाईन उभं राहणं म्हणजे काय मस्त. ते.